महाराष्ट्रामध्ये झालेल्या निवडणुकीकडे तुम्ही कोणत्या दृष्टीने बघताय मामा?
नमस्कार धनगर बांधवांनो, आता निवडणुका झाल्या, निवडणुकाचे काल निकाल हाती आले, परंतु सर्वजण म्हणत आहेत की ह्यावेळी हा लाडकी बहीण फॅक्टर चालला. पण मी तर असे म्हणेल की यावेळी लाडकी बहीण नाही तर जातीची समीकरणे जुळून आली का? तर आता तुम्ही, मी आहे धनगर समाजाचा, तर धनगर समाजाचे आता तुम्ही बघितले तर अधिकृत पक्षाकडून धनगर समाजाला 11 तिकीट होते. त्यामध्ये भाजपकडून gopichandpadalkar, Ram Shinde असतील, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवार गटाकडून नारायण आबा उत्तमराव जानकर आहेत, त्यानंतर अजित पवार गटाकडून दत्तामामा आणि फलटणचे सचिन पाटील आहेत. त्यानंतर उबाठाकडून आपले अनिल गोटे साहेब आणि गजानन लवटे दर्यापूर, त्यानंतर बाबासाहेब देशमुख शेकापमधून होते, तर दुसरे होते चेतन नरोटे काँग्रेस आणि लहू शेवाळे औरंगाबादमधून होते. तर यामध्ये तुम्ही बघितलं तर धनगर फॅक्टर मी का म्हणतोय चालला, तर महायुतीचे 3 उमेदवार निवडून आले. त्यामध्ये gopichandpadalkar असतील, त्यानंतर फलटणचे सचिन पाटील, त्यानंतर दत्तामामा भरणे. परंतु जर जातीची समीकरणे धनगर समाजात जुळून आली नसती तर दुसरे उमेदवार जे निवडून आले, 4 उमेदवार निवडून आले, म्हणजे आता महाविकास आघाडीमध्ये आहेत आणि ती विरोधी बाकावरती असणार आहेत. बाबासाहेब देशमुख, नारायणआबा पाटील, उत्तमराव जानकर आणि दर्यापूरचे गजानन लवटे. तर मी ह्यावेळी म्हणेन की धनगर समाजाने एकजुटता दाखवल्यामुळे ही सर्व आपले उमेदवार निवडून आले आणि यामध्ये आपले काही उमेदवार पडले ते काही थोड्या मताधिक्याने पडले. तर निवडून आलेल्या उमेदवाराचे हार्दिक अभिनंदन व इथून पुढे आपले अशीच एकजुटता दाखवा आणि इथून पुढे येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्या धनगर समाजाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील व निवडून आलेले उमेदवार ही विधानसभेत आपला धनगराचा आवाज बुलंद करतील व धनगर समाजाला मेंढपाळांना न्याय देण्याचा प्रयत्न करतील ही त्यांच्याकडून अपेक्षा ठेवूया.
धन्यवाद मामा, तुम्ही दोन शब्द आमच्याशी बोलल्याबद्दल. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असे तुम्हाला धनगर बांधवाविषयी अजूनही माहिती पाहिजे असेल, आपली धनगर समाज दुसरी पिढी कोणती कोणती तयार होत आहे, तर तुम्ही नक्की लाईक कमेंट करा. आपण दुसरा व्हिडिओ बनवू.